एखाद्या व्यक्ती, एखाद्या मुलाने खूप मोठं शिक्षण केलं पण नोकरी लागत नाही. मग आम्हाला विचारते, मुलगा डॉक्टर होईल की इंजिनियर होईल का पोलीस होईल का मिलिटरी मॅन होईल का मग एखादा ड्रायव्हर होतो मग नांगराचा, मग असे विचार. पण मन तुमची पाठ आहे बरं, पोराचे पाय पाळण्यात दिसते, पोराचे पाय पाळण्यात दिसते, पण मन तुमची पाठ आहे. पण मनीचा अर्थ मात्र तुम्हाला कळा ना. आता पोराचे पाय पाळणे दिसतात, या म्हणीचा अर्थ काय? या म्हणीचा अर्थ आहे, या म्हणीचा अर्थ का बाळ जोपर्यंत झोळीत आणि पाळण्यात राहतं ना, झोळीत आणि पाळण्यात, आणि झोळीत आणि पाळण्यात जेव्हा स्वतःहून ते उठून बसन झोळीमध्ये, असं करीन, समजायचं का बाळ बसायच्या लायक झालं, बाळ बसायच्या लायक झालं, तेव्हा मात्र धरती मातेवरती सारून पुसून घ्या, हळद कुंकू व्हा आणि असा एक अर्धचंद्र काढा आणि त्या अर्ध्या चंद्रामध्ये सगळ्या वस्तू ठेवा, वही, पेन, घराची चावी, तिजोरीची चावी, गाडीची चावी, भस्माची बडी, एखादा ग्रंथ, एखादी माळ, भांडे, चाकू, सुरी, हे सगळं तिथं ठेवा आणि मग तिथं बाळाला बसवा. मग बाळ ज्या वस्तूला पहिला हात लावीन ना, समजायचं बाळ जीवनभर त्या वस्तूवरती प्रेम करीन. हे म्हणतात पोराचे पाय पाळण्यात दिसतात. मग आता इथंही मात्र बाळाने वही प्यायला हात लावलं का समजायचं का बाळ मात्र शिक्षण करीन, चांगलं मोठं साहेब होईल. बाळाने भस्माच्या बडीला हात लावला तर समजायचं का धार्मिक क्षेत्रात मात्र चांगल्या पद्धतीचं राहील. माळीला हात लावला तर जब्बीब करीन, घराच्या चावीला हात लावला तर घर सांभाळीन, तिजोरी चावीला हात लावला तिजोरी सांभाळीन, गाडीच्या चावीला हात लावला तर मग गाडी सांभाळीन, गाडी नसली तरी घेऊन ठेवा लागेल. जत्रातली नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणा आता हे लाल खेळायच्या लायक, आता जत्रातली घेऊन येतो. जत्रातली नाही, ओरिजिनल आणावं लागेल, नुसती गाडीच नाही, ते का लुटी चालणार नाही, पेट्रोल डिझेलला पैसे काढून ठेवा लागेल. तेच. आणि याच्यामध्ये चाकू सुरीला हात लावला का मग सांभाळून राहायचं. त्या आश्चर्य पावशेरी पिऊन येईन आणि ती आईबापाला चाकू दाखीन, म्हणजे कार्यक्रमच उलटा. हे बऱ्याच जणांना मात्र आम्ही जीविका विधी, हा जीविका विधी हे. आणि लहान्याचा मोठ्याचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा का करावा लागतो? हे पण का पैसे जास्त झाले म्हणून करायचं?
अभिष्ट चिंतन सोहळा साजरं करायचं कारण तुमच्या जीवनामध्ये तुमचा पाय मागं कोणी ओढू नये. नाही तर शेजारच्याने गाडी घेतली का शेजारच्याचं पोट दुखायला लागतं. शेजारच्याने गाडी घेतली की शेजारच्याचं पोट दुख. इकडची गोष्ट नाही सांगत, इकडचे सगळे चांगले, आमच्याकडचे सांगतो तिकडं. एका शेजारच्याने गाडी घेतली आणि शेजारच्याचं पोट दुखायला लागलं ना, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत गेला, आजारच सापडाना डॉक्टरला. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत गेला, डॉक्टरला आजारच सापडाना. दिल्लीच्या दवाखान्यात गेला, क्वाटवरती झोपवला. मग डॉक्टर विचारतेच का नाही, का हो कवापासून पोट दुखत? आम्ही विचारतो कवापासून त्रास होतो. डॉक्टरने विचारलं म्हणे कवापासून पोट दुखत? ते म्हणे शेजारच्याने गाडी घेतली तेव्हापासून. आता शेजारच्याने गाडी घेतली म्हणजे काही टाणटोणा केलं काय? मग डॉक्टर भलतं हुशार होतं, ते म्हणलं शेजारच्याने एकच घेतली ना, एकच घेतली म्हणे. हा म्हणे तो आला दोन येणार आहे, त्या बी फोर व्हीलर दोन येणार आहे, गेलं ना पोट बरं होऊन. याच्याकरता अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करायचा. एक पुन्हा आपला पायमागं कोणी ओढवू नये. एका साहेबांनी सगळ्या राज्यातल्या खेकडा धरून आणायला सांगितलं. खेकडा माहिती आहे ना तुम्हाला? आता खेकडा कुठेही दिसत असून तुम्हाला, पाणीच लई झालं खेकडांच्या. सगळ्या राज्यातल्या खेकडा धरून आणायला सांगितल्या आणि सगळ्या राज्यातल्या खेकडीच्या बरणीला झाकण आणि महाराष्ट्राच्या बरणीला झाकण नव्हतं. आम्ही दुसऱ्या राज्यसुद्धा फिरून येले बरं, दुसऱ्या राज्यसुद्धा फिरून येले. तिकडल्या राज्यामध्ये ना एखाद्याने जर 2 मजली बिल्डिंग बांधली तर तो म्हणतो, दुसरा शेजारी म्हणतो मी याच्यापेक्षा आणखीन 4 मजली बांधील, पण त्याला त्याच्यात सुख शांती मिळते. त्यांना 2 एकर कांदे लावले ना, मी 4 एकर लावीन, पण त्याचे चांगले येऊ दे. त्यांना एक गाडी घेतली ना, मी 2 घेईन, पण त्याची व्यवस्थित चालू दे. पण महाराष्ट्राची पद्धती ना, त्यांना 2 मजली बिल्डिंग बांधली ना, याच्याकडून काही होत तर नाहीच. हे असा चिंता करीत की त्यांना 2 मजलीवरून उडी टाकावा आणि त्याची दोन्ही तंगडे तुटावा आणि घरातच बसावा ते. महाराष्ट्राची पद्धत आहे. महाराष्ट्राची पद्धत अशी आहे, त्यांना 2 एकर कांदे लावले आणि याच्याकडून होतच नाही, चांगला पाऊस पडावा आणि त्याचे कांदे सडून जावा, हे चिंता करत. तर महाराष्ट्राची पद्धत आहे, गाडी जर घेतली ना महाराष्ट्रात, त्यानं गाडी घेतली याचं पोट दुखायला लागतं. गाडी घेतली ना त्याची गाडी सुरळीत चालू असं नाही आशीर्वाद देणार, त्याच्या गाडीचं टायर जंगलातच पंक्चर व्हावा, त्यांना टायर खोलीत बसावा, ते बी मध्यरात्री. असं आशीर्वाद. म्हणून एक साहेबांनी खेकडा धरून आणला, सांगितलं सगळ्या राज्यातल्या खेकडीच्या बरणीला झाकण आणि महाराष्ट्राच्या बरणीला झाकणच नाही. मग ते म्हणलं का हो या बरणीला काहून झाकणं लावल्या? अहो, त्या खेकडा वरती निघून जाते. मग ते म्हणे याही बरणीला झाकणं लावल्या. ते म्हणले अहो महाराष्ट्रात त्या खेकडं सुद्धा लय हुशार आहे आमच्यावाले, एक खेकड वरती चढायला लागलं खालचं खेकड त्याचं तंगड धरून उडीत तेव्हा.
एक खेकड वरती चढायला लागलं, खालचं त्याचं तगडं धरून ओढीत, तेव्हा झाकण लावायचं काही कामच नाही ना. मग समजून घ्यायचं, पुढं चालणाऱ्याचं तंगडं धरून मागं वाढणारं ते खेकडापेक्षा कमी नाही. समजलं तुम्हाला? इकडचे चांगले, तिकडची गोष्ट सांगतो. म्हणून अशा पद्धतीनं मात्र हा योगा हा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा ह्याच्याकरता करावा लागतो. तुम्ही फुलं केले का? कुठे केले? हां, हातोहात वाटून द्या. तर अशा पद्धतीनं मात्र फुलं तुम्ही हातात घेतले हां, तर राम रक्षा स्तोत्र म्हणायचं, राम रक्षा स्तोत्र म्हणायचं. प्रभू रामचंद्र मात्र त्यांच्या शरीराचं रक्षण करते. आता राम रक्षा स्तोत्र नसलं येत ना तर शिवरक्षा स्तोत्र म्हणा, भगवान शिवप्रभू त्यांच्या शरीराचं रक्षण करते. आणि तुम्हाला या बोटांमध्ये इतकी जबरदस्त शक्ती आहे, या बोटांमध्ये एक अनुभव मात्र तुम्हाला याच्यातून सहजरित्या मात्र सांगतो, नंतर अभिष्ट चिंतन सोहळा सारखं आहे. एका दादांना 5 एकरच्या दवाखान्यातून काढून दिलं, एका दादांना 5 एकरच्या दवाखान्यातून काढून दिलं. ते म्हणले घरी जाऊन फक्त खाऊ पिऊ घाला, आता प्रयोग संपला. मग आमच्याकडे आले, म्हणले महाराज तुम्ही काहीतरी सांगा, आता 5 एकरच्या दवाखान्यात ही गोष्ट नाही बरं का, सत्य अनुभवे, सत्य अनुभवे, आणि हा तुमच्यासाठी उपयोगाचा आहे आणि आम्ही पण त्या नियमाचं पालन करतो, म्हणून 1986-87 पासून डोक्याची गोळी नाही माहिती आम्हाला. हा, मग ते आमच्याकडे आले, म्हणले महाराज आता सगळे पर्याय संपले, तुम्ही काहीतरी सांगा. आता आम्ही काय सांगायचं? आई म्हणलं भाऊ आता तो सांगायचं काय?